Congress पक्ष हा नेहमीच घराणेशाहीचा शिकार राहिला. एकाच कुटुंबाच्या सभोवताली या पक्षाचं सत्ताकरण फिरत असतं असं म्हटलं जातं. पण आता या पक्षात मोठे बदल होताना दिसत आहेत. 2014च्या निवडणुकीनंतर रसतळाला गेल्यानंतर आता पक्षात नवसंजीवनी ओतण्याचं काम राहुल गांधी करत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचाच एक प्रत्यय हा भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघाच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी वैजापूरचे सागर साळुंखेंच्या केलेल्या निवडीतून येतो. मागील 5 दशकांपासून या पदावर राजकीय वारसदारांचीच किंवा जवळच्या व्यक्तींची निवड केली जात होती, ज्यामध्ये अनेक जण पुढे जाऊन मुख्यमंत्रीही बनलेत. पण सागर साळुंखेंना अशी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसून ते एका सामान्य शेतकरी कुटुंबातून येतात. या पदापर्यंत पोहोचले ते मराठवाड्यातील पहिले व्यक्ती आहेत. पण छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातून येणारे साळुंखे हे राष्ट्रीय काँग्रेसची एक विंग असलेल्या भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघ म्हणजेच NSUIचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदापर्यंत पोहोचण्याची नेमकी कहाणी काय? वडील साधे ग्रामपंचायत सदस्य नसतानाही साळुंखे राजकारणात कसे उतरले आणि आजपर्यंतचा त्यांचा इतिहास काय सांगतो, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. sagar salunke हे मूळचे वैजापूरचे. त्यांचे वडील एक व्यावसायिक होते. वैजापूरच्या त्यांचं एक छोटंसं दुकान होतं. पण 2012 मध्ये त्यांना व्यवसायात मोठं नुकसान झालं, त्यामुळे त्यांचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला. पुढे वडिलांनी उदरनिर्वाहासाठी शेती करण्याचा निर्णय घेतला आणि वैजापूरमध्ये शेती करू लागले. आई वडिलांसोबत सागर हे देखील शेतीत काम करत होते. याच काळात त्यांचं छत्रपती संभाजीनगरच्या देवगिरी महाविद्यालयात इंजिनिअरिंगचं शिक्षण चालू होतं. ते आठवड्यातून 4 दिवस छत्रपती संभाजीनगरला राहत असे तर 2 दिवस वैजापूरला जाऊन वडिलांची शेती करण्यास मदत करत होते. पुढे हळूहळू परिस्थिती पूर्वपथावर येत गेली आणि साळुंखे हे जास्त वेळ कॉलेजमध्ये घालवू लागले. याच काळात त्यांना महात्मा गांधी, पूर्व पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांची पुस्तके वाचण्याची आवड लागली आणि त्यातूनच त्यांना राजकारणाची ओढ लागली. पुढे 2015 मध्ये त्यांनी कॉलेजमधील निवडणुकीत भाग घेत आपल्या राजकीय वाटचालीची सुरुवात केली. या निवडणुकीत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघटनेशी जोडले गेले आणि त्यांनी ही निवडणूक जिंकली. वयाच्या 19व्या वर्षी ते विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्षही झाले. भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघटनेचा इतिहास तसा 5 दशकांहून जुना आहे. पहिल्यांदाच पंतप्रधान झालेल्या इंदिरा गांधींनी 1971 मध्ये या संघटनेची स्थापना केली आहे. तेव्हापासून ही काँग्रेसची एकमेव विद्यार्थी संघटना आहे. थोड्याच काळात या संघटनेत अनेक सदस्य जोडले गेलेत. आज या संघटनेचे जवळपास 5.5 मिलियन सदस्य आहेत आणि देशातील 15,000 महाविद्यालयांमध्ये ही संघटना कार्यरत आहे. JNU पासून ते बामूसारख्या विद्यापीठांमधील महाविद्यालयात विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी, प्रशासनाच्या कामातील उदासीनता, फीस वाढ, परीक्षांमधील अनियमितता यांसारख्या मुद्द्यांवर ही संघटना आवाज उठवत असते. 2015 पासून सागर साळुंखेंनीही बामू विद्यापीठ विद्यार्थ्यांचं नेतृत्व करत असताना अनेक आंदोलनं केली आहेत. त्यांचं 2017चं कॅरी ऑनचं आंदोलन चांगलंच चर्चेत आलं होतं.
त्यावेळी बामू विद्यापीठातील इंजिनिअरिंग महाविद्यालयांना बामूमधून काढून बाटू विद्यापीठात मर्ज करण्याचा निर्णय विद्यापीठ प्रशासनानं घेतला होता. या निर्णयाच्या विरोधात साळुंखेंनीही कॅरी ऑनचं आंदोलन करत विद्यापीठात आमरण उपोषण केलं होतं. अल्पावधी काळातच त्यांच्या या आंदोलनाला विद्यार्थ्यांचा मोठा पाठिंबा मिळाला. त्यावेळी त्यांच्यासोबत जवळपास 2500 विद्यार्थ्यांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला होता. 7 दिवस चाललेल्या त्यांच्या या आंदोलनापुढे विद्यापीठ प्रशासनाला नमतं घ्यावं लागलं होतं आणि त्यांना आपल्या निर्णयात बदल करावा लागला होता. सागर साळुंखेंचं एक यशस्वी आंदोलन राहिलं होतं. पुढेही त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर अनेक आंदोलने केले, ज्यामध्ये मग पार्किंगचा प्रश्न असेल, फीस वाढ असेल किंवा विद्यार्थ्यांच्या परीक्षा वेळेवर न होणे असेल किंवा मग निकाल वेळेवर जाहीर करणं असेल, अशा अनेक मुद्द्यांवर त्यांनी विद्यापीठ प्रशासनाला धारेवर धरलंय. त्यांच्या या कामाच्या बातम्या दिल्लीपर्यंत पोहोचत होत्या. मात्र त्या काळात काँग्रेसमध्ये घराणेशाहीचं वर्चस्व होतं. पक्षातील प्रमुख आणि महत्त्वाच्या पदांवर एकतर पुढाऱ्यांच्या मुलांची निवड केली जात होती, नाहीतर त्यांच्या जवळच्या व्यक्तींची. भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघाचीही तीच अवस्था होती. 1971 पासून आजतागत NSUIचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदावर राजकीय पार्श्वभूमी असलेल्यांची निवड केली जात होती. पण 2014 नंतर Congress पक्षाची रसतळाला गेलेली परिस्थिती सुधारण्यासाठी पक्षात मोठे बदल करण्यात आले आणि घराणेशाहीला दूर करत राहुल गांधींनी गांधी विचार रुजवण्यास सुरुवात केली. त्यांची पहिली झळक ही हर्षवर्धन सपकाळ यांची महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड केली तेव्हा दिसून आली होती. त्यानंतरही त्यांनी अनेक पदांवरील व्यक्तींची खुर्ची काढून घेत सामान्य व्यक्तीची निवड केली आहे. आता सागर साळुंखेंच्या कामाची दखल घेत त्यांनाही NSUIचे प्रदेशाध्यक्ष बनवलंय. या पदावर जाणारे ते मराठवाड्यातील पहिले व्यक्ती आहेत. त्यांची या पदावर निवड झाल्यावर आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आपली प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करताना ते म्हणालेत की राहुल गांधीच्या नेतृत्वात पुरोगामी विचारधारेवर माझी निवड करण्यात आली आहे. काँग्रेसबद्दल घराणेशाहीचा जो अपप्रचार केला जातो त्याला हा एक तडा आहे. मी कोणत्याही राजकीय पृष्ठभूमीतून येत नाही. माझ्या कामामुळेच मला आज ही संधी मिळाली आहे. मी पुढेही अशाच प्रकारे काम करत राहील. विद्यार्थ्यांचे प्रश्न सतत मांडत राहील. त्याचबरोबर मी एक शेतकरी कुटुंबातून येतो, त्यामुळे मला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची समज आहे आणि मी नक्कीच त्यावरही काम करेल. NSUIच्या इतिहासात आजपर्यंत अनेक व्यक्तींना मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कदाचित साळुंखेंनाही संधी मिळू शकते. फक्त आता काँग्रेसमध्ये ते स्वतःची किती छाप पाडण्यात यशस्वी होतील हे त्यांच्या कामातून कळेलच. बाकी तुम्हाला सागर साळुंखे निवडीबद्दल काय वाटतं? राहुल गांधी हे त्यांच्या पक्षावरील घराणेशाहीचा डाग पुसण्याचा प्रयत्न यामधून करत आहेत का, की खरंच राहुल गांधी हे पुरोगामी विचारांचा वारसा सांभाळत आहेत? हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.